Ganpati Bappa Morya, हर हर महादेव. पुराण काळापासून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी केले जाणाऱ्या हरतालिकेच्या व्रताचं मोठं महत्त्व असतं. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वतीच्या मातीच्या मूर्ती करून विधिवत पूजा आणि उपवास करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि समृद्धीसाठी हरतालिकेचं व्रत हे खूप महत्त्वाचं ठरलं जातं. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतापैकी एक मानलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. माता पार्वतीने भगवान शिवांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केलं होतं. त्यासाठी माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना देखील योग्य वर मिळतो. त्यासाठी विवाहित मुलींना चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या व्रताविषयी पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. ज्यामध्ये हरतालिकेचं व्रत करत असताना जी आपण वाळूची शिवपिंड बनवतो तर ती वाळू नसेल तर शिवपिंड बनवावी का, किंवा एका घरामध्ये दोघीजण व्रत करणाऱ्या असतील किंवा दोघीपेक्षा जास्त व्रत करणाऱ्या असतील, जसे की सासू सून असेल, आई लेक असेल, बहिणी बहिणी असतील किंवा इतर जावा जावा असतील, कोणीही स्त्रिया एकापेक्षा जास्त असतील तर त्या हे व्रत कसं करावं. याशिवाय पूजा कधी करावी, सकाळी करावी की संध्याकाळी करावी, पूजेचा शुभमुहूर्त कोणता असणार आहे, या दिवशी केस धुवावेत का, या दिवशी उपवास कसा करावा, उपवास कधी सोडावा, पूजा कधी उचलावी, यासोबतच ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, ज्या महिला गर्भवती आहेत, बाळंतीण आहेत किंवा ज्या ज्यांचे पती हयात नाहीत अशा विधवा महिलांनी हे व्रत कसे करावे, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या एका व्हिडिओमध्येच मिळतील, जेणेकरून तुमच्या मनामध्ये हरतालिकेच्या उपवासाविषयी कोणतीही शंका राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार मंगळवारी सव्वीस ऑगस्टला आपल्याला हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत हरतालिकेच्या पूजेचा शुभमुहूर्त असणार आहे. तसेच या हरतालिकेचा पूजेचा शुभमुहूर्ताचा कालावधी जो आहे तर तो दोन तास पस्तीस मिनिटांचा असणार आहे. या शुभमुहूर्तावरती तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. जी काही आपण हरतालिकेची पूजा करतो ती सकाळी केली जाते आणि हरतालिकेची पूजा होईपर्यंत आपल्याला काहीही खायचं नसतं. पूजा झाल्यानंतर आपण जे उपवासाचे पदार्थ खाणार आहोत तर ते खाऊ शकतो, परंतु उपवास जोपर्यंत आपण पूजा करत नाही तोपर्यंत आपण शक्यतो काहीही खाऊ नये. तर पूजेचा शुभमुहूर्त जो आहे तर त्या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. दुपारी तीन ते साडेचार या वेळेमध्ये राहुकाळ असणार आहे. तर हा राहुकाळामध्ये आपल्याला जो काळ आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. या काळामध्ये आपल्याला पूजा करायची नाही. इतर वेळेमध्ये म्हणजे सांगितलेल्या मुहूर्तावरती तुम्ही ही जी पूजा आहे तर ती करू शकता. ही पूजा जी आहे तर ती शक्यतो सकाळीच केली जाते, त्यासाठी सकाळीच पूजा करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा करू शकता. हरतालिकेचा उपवास करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता.
बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या दिवशी केस धुवावेत का, तर हो, या दिवशी केस धुवावेत. या दिवशी मंगळवार आहे आणि अशा उपवासाच्या दिवशी आपण केस धुतले, सुचरबुद होऊन उपवास केला तर त्या उपवासाचं देखील आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. त्यासाठी या दिवशी केस धुवावेत, धुवायचे आहेत. पूजेचा मुहूर्त देखील सांगितला आहे, त्या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. उपवास कसा करावा, तर दिवसभर उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास करत असताना खरं तर हा जो उपवास आहे तर तो निर्जली केला जातो, परंतु प्रत्येकालाच हे शक्य आहे का, तर नाही. तर तुम्ही दूध फळे खाऊन हा उपवास जो आहे तर तो करू शकता. काही जण या व्रतामध्ये दूध फळे देखील खात नाहीत, परंतु दूध देखील खात नाहीत, तिखट देखील खात नाहीत, मीठ देखील खात नाहीत. तर त्यानंतर या उपवासाला वरीचे तांदूळ आहेत, म्हणजे ज्याला भगर असं म्हणतो, तर ती देखील खाल्ली जात नाही. तर हे पदार्थ देखील वर्ज्य केले जातात आणि हे व्रत जे आहे तर ते निर्जले करण्याचा प्रयत्न केला जातो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी निर्जली करण्याचा प्रयत्न करावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी फलाहार करून दूध फळे खाऊन उपवास करावा. ज्यांना पोटभरीचं खायचं आहे त्यांनी दूध आणि फलाहार करून देखील उपवास करू शकता. तसेच साबुदाणा खाल्ला तरी देखील चालतो. साबुदाण्याची गोड खीर तुम्ही करून खाऊ शकता. तिखट खाणं टाळावं. त्यासोबतच आपण हा जो उपवास करतो त्यामध्ये कंदमुळे खाऊन देखील हा उपवास केला जातो, म्हणजे रताळे, त्यानंतर बटाटा ही जी फळे आहे तर ती देखील खाऊन तुम्ही उपवास करू शकता, कारण की माता पार्वतीने कंदमुळे खाऊनच हा उपवास केला होता. त्यासाठी तुम्ही बटाटे, रताळे अशी कंदमुळे खाऊन, राजगिरा लाडू खाऊन उपवास करू शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, फलाहार करू शकता, त्यानंतर खजूर खाऊ शकता, तसे फळांचे रस पिऊ शकता, ज्यूस पिऊ शकता. असे पदार्थ खाऊन देखील तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे याशिवाय तुम्हाला जसं शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करण्याचा प्रयत्न करावा. तर शक्यतो आपल्याला तिखट मीठ खाण्याचा कमी प्रयत्न करायचा आहे किंवा खाऊ नये. यामध्ये तुम्हाला जो वरीचा तांदूळ आहे तर तो तुम्हाला नेमका पाळायचा आहे. असा उपवास तुम्हाला करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, अशा महिलांनी उपवास जो आहे तर तो करायचा आहे. पूजा मात्र या दिवशी करायची नाही, फक्त उपवास करायचा. मनोमन आपल्याला भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची आराधना करायची आहे. ज्या महिला बाळंतीण आहेत, गर्भवती आहेत, अशाने देखील तब्येतीला सांभाळून उपवास केला तरी चालतो, पूजा देखील केली तरी चालते. परंतु बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ज्यांचे पती हयात नाहीत अशा महिलांनी हा उपवास जो आहे तर तो करावा का? ज्यांचे पती हयात नाही तर ते देखील हे उपवास करू शकतात. कुटुंबाच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या सुखसमृद्धीसाठी तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करू शकता. याशिवाय ज्या कुमारिका आहेत तर त्या देखील मुली या उपवास जो आहे तर तो करू शकतात. कुमारिका नेमक्या कोणत्या, तर ज्यांना मासिक धर्म सुरू झालेला आहे, मासिक धर्म सुरू झाल्यानंतर हरतालिकेचा उपवास केला जातो, अशा मुलीच हरतालिकेचा उपवास करू शकतात. ज्यांना विटाळ आहेत, बाळंतीण आहे त्यांनी शक्यतो पूजा करू नये, कारण की विटाळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही, सुतकामध्ये पूजा केली जात नाही, मासिक धर्मामध्ये पूजा केली जात नाही, अशांनी फक्त उपवास करावा. ज्या महिला गरोदर आहेत तर त्यांनी शक्य झालं तर पूजा करावी. तुम्हाला शक्य असेल तर पूजा करू शकता, तुम्हाला होत असेल तब्येतीची काळजी घेऊन तर तुम्ही उपवास देखील करू शकता.
ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी पूजेमध्ये ओटी तेवढी भरू नये, कारण की त्यांची ओटी जी आहे तर ती अगोदर भरलेली असते. त्यांनी देखील देवीची ओटी भरायची नाही किंवा इतर महिलांकडून देखील स्वतःची ओटी भरून घ्यायची नाही. हा नियम तेवढा पाळायचा आहे. पूजा तुम्हाला शक्य असेल तर करू शकता, नाही केली तर फक्त उपवास करा. दोन्ही गोष्टी जर नाही झालं तर तुम्ही फक्त देवीची आराधना उपासना करू शकता. मनोमन तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरी देखील तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ हे मिळणार आहे. आपल्याला हे व्रताची पूजा केल्यानंतर हरतालिकेची आरती देखील म्हणायची आहे आणि कथा देखील आपल्याला या दिवशी वाचायची आहे. याशिवाय आपलं हे जे व्रत आहे तर ते पूर्ण होत नाही. हा उपवास करत असताना, हरतालिकेची पूजा करत असताना त्यामध्ये प्रामुख्याने बनवले जातं ते वाळूचं शिवलिंग म्हणजे शिवपिंड. तर याशिवाय हे व्रत जे आहे तर ते पूर्ण होत नाही. हा व्रताचा हाच नियम आहे की वाळूची प्रतिमा बनवून आपल्याला याची पूजा करायची असते, कारण की माता पार्वतीने वाळूची प्रतिमा बनवूनच पूजा केली होती भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी. ज्यांना वाळू मिळत नाही तर अशांनी काय करावे, तर बघा बऱ्याच जणांना वाळू मिळत नाही अशी देखील शंका येते. तर ज्यांना वाळू मिळत नाही अशांनी मातीचे शिवलिंग बनवले तरी देखील चालेल, मातीपासून बनवल्या प्रतिमा तरी देखील चालेल. मातीपासून तुम्ही शिवलिंग बनवावे, परंतु माती जी आहे तर ती तुळशीच्या कुंडीतली घेऊ नये. माती तुम्ही इतर कुठल्याही झाडांच्या कुंडीतील घ्यावी. तुम्ही शेतातील माती, मोकळ्या मैदानावरील माती घेऊ शकता. माती आणल्यानंतर ती थोडीशी ओली करून घ्यावी, त्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे, त्यामुळे आपली जी माती आहे तर ती देखील स्वच्छ पवित्र होते. वाळू देखील आणली असेल तर ती देखील आपल्याला धुवूनच घ्यायची आहे. वाळू धुवूनच आपल्याला शिवपिंड बनवायची आहे. त्यासोबतच सखी पार्वती देखील बनवल्या जातात, ज्यांची पूजा आपल्याला करायची आहे. एका घरामध्ये एकापेक्षा जास्त महिला असतील तर तरीही ती पूजा करत असताना त्यांनी पूजेची मांडणी जे शिवलिंग आहे तर ते एकच बनवावं का, तर ही जी पूजा आहे तर ती मंगळागौर, वटपौर्णिमा यांसारख्या सामुदायिक पद्धतीने देखील केली जाते. बऱ्याच घरामध्ये एक पूजा मांडणी केली जाते आणि त्याची सगळ्या स्त्रिया मिळून पूजा करत असतात. असं केलं तरी देखील चालेल. किंवा काही भागामध्ये कसं असतं, प्रत्येकाने आपले वाळूची प्रतिमा शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची. काही जण घरामध्ये करतात तर काही जण तुळशीसमोर देखील ही पूजा मांडणी करतात. तर तुम्ही जर पूजा मांडणी करत असाल, तुमच्याकडे अशी पद्धत असेल, प्रत्येकीने उपवास ठेवला असेल आणि त्यांना जर सेपरेटच पूजा मांडायची असेल, शिवलिंग तयार करणं शक्य असेल तर तुमच्या हाताने शिवलिंग तयार करून तुम्ही उपवास करू शकता आणि ही वाळूची जी प्रतिमा आहे तर ती स्वतःच्या हाताने बनवू शकता. वाळूची प्रतिमा आपल्या हाताने आपण शिवलिंग जेव्हा घडवतो तर तेव्हा त्याचं जास्त आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं. आपल्या हातूनच आपल्याला थोडीशी सेवा देखील होत असते. तर ही जी पूजा आहे तर ती आपण करतो, तर ती पूजा करताना, उपवास करताना आपल्या हातून हे थोडंसं धार्मिक कार्य देखील घडलं जातं आणि तोच या उपवासाचा एक मुख्य भाग देखील आहे. वाळूची प्रतिमा हाताने तयार करून ही पूजा जी आहे तर ती करणे.
यासाठीच आपल्याला शक्य झालं तर प्रत्येकाने वेगवेगळं वाळूचं शिवलिंग बनवावं, त्याची पूजा करावी आणि नंतर ते शिवलिंग विसर्जित करावं. जी पूजा आहे तर ती कधी काढावी, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी पूजा आहे तर ती काढायची आहे. दुसऱ्या दिवशी अर्थातच ganesh chaturthi असते. आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन आपल्या घरी होत असतं. बाप्पांचं आगमन होण्यासाठी आपली जी काही तयारी आहे तर ती आपल्याला करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, सुचरभूत व्हायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे, आपली रोजची जी कामं आहे तर ती आटपायची आहे. त्यानंतर देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जी काही पूजा मांडणी केलेली आहे तर ती पूजा मांडणी तुम्ही कराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की हे व्रत संपूर्ण होईपर्यंत आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. म्हणजे जी काही तुम्ही समई लावली असेल, निरंजन लावलं असेल, त्यामध्ये तेल किंवा तूप जास्तीचं घालायचं आहे. थोडक्यात जोडवात घालायचं आहे. तूप घातलं असेल तर फुलवात घालायचे आहे, तेल घातलं असलं तर जोडवात घाला. काही जण निरंजन लावतात, काही जण समया लावतात. जर आपला उपवास सुटेपर्यंत चोवीस तास हे निरंजन चालू राहावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की या दिवशी या व्रतामध्ये दिवसासुद्धा झोपत नाहीत आणि रात्री देखील झोपत नाही, जागून जागरण करून भजन कीर्तन केलं जातं. तर या दिवशी आपल्याला भजन कीर्तन करणं शक्य नसेल तर आपण मनोमन आपल्याला महादेवांचा, माता पार्वतीचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. आणि आपल्याला जागरण करून जर सेवा करणं शक्य नसेल तर निदान आपला दिवा तरी अखंड तेवत असावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडेपर्यंत आपला दिवा तेवत राहावा याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला नित्याची कामे झाल्यानंतर आपल्याला जो दिवा आहे तो त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर संपूर्ण पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. म्हणजे सखी पार्वतीच्या मूर्तीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, शिवलिंगावरती थोडंसं भस्म व्हायचं आहे, गुलाल बुक्का व्हायचा आहे. त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तर बघा नैवेद्यामध्ये बरेच जण दही भाताचा नैवेद्य दाखवतात, काही जण दूध कानवल्याचा दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. पूजा उचलायच्या अगोदर थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्या अक्षदा या सर्व पूजेमध्ये आपल्याला टाकायच्या आहे. टाकत असताना आगमन पुनरागमन असं म्हणायचं आहे. आपण ही पूजा उचलण्या अगोदर आपल्याला महादेवाकडे, माता पार्वतीकडे प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे की मी हे मनोभावे व्रत केलेलं आहे, मी तुमची पूजा केलेली आहे, कळत न कळतपणे माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करावी आणि माझ्या पूजेचा स्वीकार करावा, अशी आपल्याला क्षमा याचना देखील करायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला ही पूजा जी आहे तर ती थोडीशी शिवलिंग हलवायची आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती जोपर्यंत टेवत आहे, संपत नाही तोपर्यंत ही पूजा तुम्हाला उचलायची नाही. अगरबत्ती संपली की तुम्हाला ही पूजा उचलायला सुरुवात करायची आहे. पूजा उचलत असताना तुमच्याकडे जसं की पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर बऱ्याच ठिकाणी मूर्ती विसर्जित केली जात नाही, प्रत्येक वर्षी तीच मूर्ती वापरली जाते. तुमच्याकडे जर विसर्जित केली जात असेल तर विसर्जित करू शकता. त्यानंतर आपण वाळूचे जे शिवलिंग बनवलेले आहे किंवा ज्या मूर्त्या प्रतिमा आपण बनवलेल्या आहेत तर त्या तुम्ही पाटावरती बनवलेल्या असतील तर सगळी वाळू तुम्हाला गोळा करून एका ताटामध्ये घ्यायची आहे किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये ताटामध्ये ठेवा.
आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. असं ताटामध्ये आपल्याला जे वाळू आहे तर ती सगळी घ्यायची आहे, त्यावरती पाणी घालून आपल्याला ती विसर्जित करायची आहे. जी फुलं आहेत, विड्याची पानं आहेत, पत्री आहेत, अशा नाशवंत वस्तू निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये थोडासा खड्डा करून त्यावरती तुम्ही ही जी पानं आहेत तर जी तुम्ही ह्या पूजेमधल्या नाशवंत वस्तू वापरलेल्या तुम्ही टाकू शकता. जे पत्र फुलं आहे तर ती देखील तुम्ही टाकू शकता. आणि ganpati देखील येणार आहे, तर माझं सांगायचं एकच आहे की आपण जी पूजा करताना जी फुले पत्री भगवंतावरती आपण अर्पण केलेली असतात, मनोभावे अर्पण केलेली असतात, तर त्या अर्पण केलेल्या ज्या काही फुलपत्री आहेत तर ती मी एका कुंडीमध्ये साठवते, त्यावरती थोडीशी माती टाकते आणि त्याचं जे कंपोस्ट असतं तर ते बनतं. त्यामुळे काही काळामध्येच आठ दहा दिवसामध्ये ते कुजलं जातं. त्यावरती आपण पुन्हा एखादं झाड लावलं तरी देखील चालेल. तर माझी ही पद्धत आहे, मी अशाच पद्धतीने सर्व पूजेच्या वस्तूंचा वापर जे आहे तर ते करत असते. आपण जे पूजा केलेलं नाशवंत साहित्य आहे ते वाया देखील जात नाही. आता सणवार एकापाठोपाठ येतच असतात, आपल्या हातून बऱ्याचशा पूजा घडत असतात. आपण जी पत्री वाहिलेली असते, फुलं वाहिलेली असतात, ती इकडे तिकडे टाकून इतर लोकांनी ओलांडावी किंवा तुडवावी, तर त्यामुळे त्यांचा जो अपमान होतो. तर अशी ही पद्धत चुकूनही वापरू नका. एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही साठवू शकता पत्री वगैरे, ganpati ची जी काही फुलं असतील तर ती साठवू शकता. मधून मधून त्यावरती थोडीशी माती घालायची, म्हणजे जी काही आपले जे पत्री आहेत, फुलं आहेत ते मातीखाली दबली जातात आणि ते कुजून त्याचं कंपोस्ट खत तयार होतं. त्यामुळे तुम्ही पुन्हा एखादं झाड देखील लावू शकता. अशा प्रकारे केलं तरी देखील चालेल, कारण की आपल्याला शहरामध्ये निर्माल्यामध्ये टाकणं किंवा शेतामध्ये नेऊन टाकणं, मोठ्या एखाद्या झाडामध्ये नेऊन टाकणं शक्य होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये देखील टाकू शकता, परंतु त्याने देखील प्रदूषण खूप होतं, वातावरणाचं पाणी दूषित होतं. एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये थोडासा खड्डा करून त्यावरती तुम्ही टाकलं तरी देखील चालेल. जी वाळू आहे ती देखील झाडांच्या बुडक्यामध्ये तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला या पूजेची उत्तर पूजा जी आहे जी करायची आहे, साहित्य काढून घ्यायचं आहे. तर जी ganesh चतुर्थीला आपण ganpati बाप्पासाठी जो काही नैवेद्य बनवलेला आहे, मोदक असो किंवा इतर कोणताही सात्विक अन्न असेल तर ते खाऊन तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडत असताना तुम्ही जो कानवल्याचा किंवा दूध भाताचा, दही भाताचा नैवेद्य दाखवला आहे तोच तुम्ही प्रसादरूपी खायचा आहे आणि उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ganesh चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही काहीतरी बाप्पांना नैवेद्य दाखवणार आणि तोच नैवेद्य आपण खाऊन बाप्पांचं आगमन झाल्यानंतरच हा उपवास जो आहे तर तो सोडण्याचा प्रयत्न करावा. हरतालिकेच्या पूजेमध्ये भगवान शिवशंकरांना ज्या सोळा पत्री अर्पण केल्या जातात त्या सोळा पत्री आपल्याला जर आणणं शक्य नसेल तर आपण काय करायचं, तुमच्याकडे ज्या पत्री सोळा पत्री तुम्हाला जुळवणं शक्य नसेल तर गावाकडे तुम्ही राहत असाल तर तुम्हाला जुळवणं शक्य असेल, सोळा प्रकारच्या पत्री तुम्ही घेऊ शकता. परंतु ज्यांना सोळा पत्री जुळवणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, सोळा प्रकारच्या फुलझाडांची फळझाडांची देखील तुम्ही पत्री घेऊ शकता. त्यामध्ये प्रामुख्याने बेलपत्र असावं, सर्वात आधी बेलपत्र अर्पण केलं जातं, त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या, आघाडा अर्पण करायच्या, त्यानंतर आंब्याची पानं अर्पण करायची, त्यानंतर जी उरलेली जी आहेत पत्री त्या उरलेल्या उरलेल्या पत्री तुम्ही इतर फळझाडांच्या किंवा फुलझाडांच्या तुम्ही वापरू शकता. ज्यांना जास्त पत्री वापरणं किंवा जुळवणं शक्य नाही त्यांनी एकाच झाडाच्या डबल डबल पत्री घेऊन त्याच पुन्हा पुन्हा वाहिल्या तरी देखील चालेल, कारण की सगळ्याच पत्री आपल्याला जुळवणं शक्य होत नाही. किंवा तुम्ही सगळ्या पत्री एकत्रित करून त्याची एक पेंडी बनवून ती तुम्ही एकदम सगळ्या पत्री वाहिल्या तरी देखील चालेल. पत्री वाहत असताना त्या उलट्या व्हायच्या एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. भगवान शिवांच्या पिंडीवरती ऐतेला अशा प्रकारे अर्पण करायचे आहेत. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तर आम्ही त्याची पूजा करू शकतो का? तर नाही, कारण की आपल्या घरामध्ये शिवलिंग असलं तरी देखील आपल्याला वाळूचं शिवलिंग बनवून त्याचीच पूजा करायची असते. हाच या व्रताचा नियम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे आवर्जून सांगायचा आहे आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायचा आहे. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत हर हर महादेव.